राहता शहरातील हा कातनाल्याचा परिसर, अर्थात मुख्य पुलापासून ते बनकर वस्तीकडे जाणाऱ्या या बंधाऱ्याच्या भिंतीपर्यंत काही दिवसांपूर्वी राहता शहरामध्ये ज्या विविध राजकीय पक्षांच्या सभा ज्या निवडणुकांदरम्यान झाल्या, त्यावेळेस त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून या कात नदीमध्ये बोटिंगची सुविधा अर्थात पर्यटन स्थळाचा विकास केला जाईल असं सांगण्यात आलं, परंतु अद्याप अशी कुठलीही सुधारणा या ठिकाणी झालेली नाही. तरीही या ठिकाणी या ज्या पायऱ्या बांधण्यात आलेल्या आहे घाटासारख्या, या घाटावरती सुद्धा लोक सकाळी संध्याकाळी येऊन घाण करतात. अशी अशी ही विचित्र व वाईट परिस्थिती आहे. याकडे राहता नगरपालिका प्रशासनाने विकासाच्या दृष्टिकोनातून निश्चितच लक्ष देणं गरजेचं आहे. या परिसरात असलेलं पाणी वारंवार साठून राहिल्यामुळे ते पाणी सडतं, सडलेल्या पाण्यावरती डास निर्माण होतात व या परिसरात असणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येतं. तरी राहता नगर परिषदेने या गोष्टीकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.